भारतीय सैन्यदलातून निवृत्त झालेल्या अनेक जवानांच्या निवृत्ती सत्काराचे कार्यक्रम आपण ऐकले किंवा बघितले असतील. मात्र वाडे येथील कैलास महाजन हे जवान सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांची गावात जंगी मिरवणूक काढून त्यांच्याप्रती गावकऱ्यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे.
देशाची सलग 17 वर्ष सेवा करून मराठा इन्फंट्री आर्मीमधून सेवानिवृत्त झाल्यानं कैलास महादू महाजन या सैनिकाची वाडे गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. महिलांनी त्यांचं औक्षण केलं तर नागरिकांनी त्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन सत्कार केला. देशभक्ती गीतांनी आणि भारत मातेच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमल्याचं चित्र होतं. वाडे येथील भूमिपुत्र कैलास महादू महाजन हे जुलै 2001 मध्ये आर्मीमध्ये नोकरीस लागले होते. त्यांनी तब्बल 17 वर्ष देशसेवा केली. नुकतेच ते आपल्या 17 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त झाले. जम्मू काश्मीर, कुपवाडा, पंजाबमध्ये भटिंडा, राजौरी पुंछ, सिक्कीममध्ये China border, Samba, Jammu Kashmir, Leh Ladakh, Kargil, China border, Uttarakhand, Pithoragarh, Assam, Tezpur, Rangapara, Maratha light infantry, Karnataka, Belgaum येथे ते सेवानिवृत्त झाले. वाडे गावात कैलास महाजन यांचं आगमन होताच नागरिकांनी फटाके फोडून सवाद्य स्वागत केले. सुरुवातीस गुरुदत्त मंदिरात जाऊन सपत्नीक दर्शन घेतलं. त्यानंतर सजवलेल्या वाहनावर वाजत गाजत उत्साहात गावातून मिरवणूक काढण्यात आली. घरोघरी महिलांनी त्यांचं औक्षण केलं. त्यांच्या घरासमोर नातेवाईकांसह नागरिकांनी सेवानिवृत्त कैलास महाजनसह गावातील आणि परिसरातील आजी माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त माध्यमिक विभागाचे उपशिक्षणाधिकारी PG Rokade हे होते. यावेळी मंचावर आर्मीचे सुभेदार आबासाहेब पाटील, सरपंच सारिका चित्ते, माजी सैनिक एकनाथ सोनवणे, शिवाजी पाटील, संभाजी पाटील, रामकृष्ण पाटील, श्यामसिंग परदेशी, सुभाष परदेशी, प्रमोद सोनवणे, मच्छिंद्र सोनवणे, तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष महादू लाला माळी यांच्यासह मान्यवर हजर होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नंदलाल माळी यांनी केलं. तर यावेळी सुभेदार आबा पाटील, गसचे संचालक सुनील पाटील, नंदलाल माळी, सरपंच सारिका चित्ते, कवी नामदेव माळी आदींनी कैलास महाजन यांनी सेवा बजावताना चांगली देशसेवा केली याबाबत मनोगत व्यक्त केले. तर यावेळी कैलास महाजन यांचा नातेवाईकांसह नागरिकांनी सत्कार केला. मिरवणुकीसह कार्यक्रमास नागरिक, तरुण, महिला आदींची मोठ्या संख्येने गर्दी जमली होती. कैलास महाजन हे तंटामुक्त गाव समितीचे माजी अध्यक्ष महादू लाला माळी यांचे सुपुत्र आहेत.
माझा मुलगाचं नाव आहे कैलास महादू महाजन. हा 2018 5मध्ये 1मध्ये लागलेला होता. ह्या देशासाठी मी सुपुत्र दिलेला होता. हा याने देशासाठी चांगलं काम केलेलं आहे आणि मी गावात येऊन त्याचा रिटायरमेंटचा सत्कारचं गावाच्या वतीने चांगलं काम केलेलं आहे बुवा. गावाने भरपूर प्रतिसाद दिला, सत्काराचा कार्यक्रम ठेवला.
भावाचा असा सुपुत्र जन्मल्याबद्दल मी.
असा सुपुत्र जन्मल्याबद्दल मला अभिमान आहे.